राज्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदान यादींमधील कथित घोळ आणि त्रुटींवरून विरोधकांनी निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला आहे. माजी गृहमंत्री आणि शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. निवडणूक आयोग भाजपच्या दबावाखाली काम करत असून मतदार याद्या दुरुस्त न करताच निवडणुकांची घोषणा करण्यात आल्याचा आरोप देशमुखांनी केला आहे.
सर्वांनी मागणी केली की या सर्व याद्या पहिले दुरुस्त करा, स्वच्छ करा, याद्यामध्ये जो जो घोळ आहे तो दुरुस्त करा आणि मगच निवडणुका घ्या, नाहीतर पारदर्शक निवडणुका झाल्या असं कोणी म्हणणार नाही. त्याचा जो सध्याचा जो सत्ताधारी पक्ष आहे त्याला फायदा होईल. या पद्धतीने आम्ही सर्वांनी विनंती केली होती. 2, 3, 4 महिने उशीर झाला तरी चालेल, 5 महिने उशीर झाला तरी चालेल, पण याद्या स्वच्छ करूनच निवडणुका घ्याव्या. पण इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. इलेक्शन कमिशन हे प्रचंड भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली काम करते आहे आणि म्हणून आज इलेक्शन कमिशननी आज पत्रकार परिषद घेऊन 2 डिसेंबरला निवडणुका घेण्याचं जाहीर केलं. आज इलेक्शन कमिशनचे जे प्रमुख आहेत वाघमारे साहेब, त्यांनी बोलताना एक वाक्य म्हटलं, ते अतिशय महत्त्वाचं आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की जेवढ्या आम्हाला मतदार याद्या स्वच्छ करता येईल तेवढ्या केल्या. याचा अर्थ काय? जेवढ्या आम्हाला मतदार याद्या स्वच्छ करता येईल तेवढ्या आम्ही मतदार याद्या स्वच्छ केल्या. याचा अर्थ अजूनसुद्धा मतदार याद्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे. त्यांनी असं म्हटलं नाही की आम्ही संपूर्ण मतदार याद्या स्वच्छ केल्या.